देशी दारूचं दुकान फोडून चोरी करणाऱ्या आरोपीला मुद्देमालासह गजाआड करण्यात नेवासा पोलिसांना मोठं यश मिळालंय. ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या सरकार मान्य देशी दारू दुकानाच्या पाठीमागील बाजूच्या शटरचं लॉक तोडून दुकानात प्रवेश करत एकाहत्तर हजार रुपये किमतीच्या देशी दारूचे तेवीस बॉक्स चोरी केले. याबाबत नेवासा पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी नेवासा पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना संबंधित गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक जाधव यांनी तात्काळ पोलीस पथक तयार करून पुढील तपास चालू केला असता त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. संबंधित गुन्हा त्या दुकानात कामाला असलेला कामगार बलराज बिमागणी यानेच या दुकानात चोरी केली आहे. त्यावर पोलीस पथकाने कुकाणा येथील चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या देशी दारूच्या दुकानात जाऊन तेथील कामगार बलराज बिमागणी यास विश्वासात घेत चौकशी केली असता त्याने सांगितलं की माझा मित्र कानकराजू गोपारी देशी दारूच्या दुकानाचा मॅनेजर या गुन्ह्यातील फिर्यादी याच्याकडून दुकानाच्या डुप्लिकेट चाव्या घेऊन दुकानाचं शटर खोलून दुकानातील देशी दारूचे बॉक्स माझा मित्र निलेश देशमुख याच्या टाटा जीप गाडीमध्ये चोरून नेऊन माका येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये ठेवले. त्यानंतर तात्काळ पोलीस पथक आणि आरोपी बलराज बिमागणी यास दोन पंचासमक्ष सोबत घेऊन माका येथील आरोपीने दाखवलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन खात्री केली असता तेथे पन्नास हजार दोनशे रुपये किमतीचे देशी दारूचे सोळा बॉक्स पंचासमक्ष पंचनाम्याने हस्तगत करत ते जप्त केले. तर गुन्ह्यात वापरलेले दीड लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण दोन लाख दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तर या गुन्ह्याच्या तपासात संबंधित गुन्ह्यातील फिर्यादी कानकराजू गोपारी आणि आरोपी बलराज भीमागणी या दोघांनी संगनमत करत गुन्हा केल्याने त्यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. तर नेवासाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलिसांनी ही मोठी धडक कारवाई केली आहे. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.